ठाणे येथील मौलाना अब्दुल कलाम आझाद इंडोर स्टेडियममध्ये एकोणवीस जानेवारी रोजी इंटरनॅशनल कराटे चॅम्पियनशिप स्पर्धा संपन्न झाल्या. या स्पर्धेमध्ये बऱ्याच देशातील विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. जळगाव जामोद येथील कराटे प्रशिक्षण वर्गाच्या विद्यार्थ्यांनी या स्पर्धेमध्ये सहभाग घेऊन आपला वय आणि वजन गटामध्ये दैदिप्यमान यश प्राप्त करून जळगाव जामोद शहराचे नाव उज्ज्वल केले. मुंबई येथे झालेल्या इंटरनॅशनल कराटे चॅम्पियनशिप स्पर्धेमध्ये राघव गोपाल पवारने काता स्पर्धेमध्ये सिल्व्हर मेडल तर कुमिते फायटिंग स्पर्धेमध्ये गोल्ड मेडल पटकाविले. तीर्थक राजेश पवारने कातामध्ये गोल्ड मेडल तर कुमितेमध्ये सिल्व्हर मेडल, प्रसन्न उमेश येऊलने कातामध्ये गोल्ड मेडल आणि कुमितेमध्ये सिल्व्हर मेडल पटकावून घवघवीत यश संपादन केले. स्पर्धेतील सर्व विजयी विद्यार्थ्यांना कराटेचे मुख्य प्रशिक्षक राजेंद्र कुमार आटक यांचे मार्गदर्शन लाभले, तर स्पर्धेतील यशस्वी विद्यार्थ्यांना आपल्या यशाचे श्रेय आपले आई वडील तसेच कराटे मुख्य प्रशिक्षक राजेंद्र कुमार आटक यांनी दिले आहे. MCN news मराठीकरिता दिलीप इंगळे, जळगाव.